नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
बकरीदचा वैश्विक संदेश. जमाअते इस्लामी हिंद अहमदनगरतर्फे कासमखानी मशीद येथे पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सर्वधर्मीय बांधवांसाठी बकरी ईद उर्फ ईदुल अझहा मिलन कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर इकराम खान यांनी प्रास्ताविकामध्ये सर्वधर्मीयांना बकरी ईदची पार्श्वभूमी व संदेश समजावून सांगणे, गैरसमज दूर करणे हे उद्देश असल्याचे स्पष्ट केले. डॉक्टर सय्यद रफिक यांनी बकरी ईद ही प्रेषित इब्राहिम अ, माता हजरा अ व पुत्र इस्माईल अ यांच्या महान त्याग व बलिदान प्रित्यर्थ साजरी केली जाते हे विशद केले. इब्राहिम अ यांनी तत्कालीन अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी परंपरा व देवाधर्माच्या नावावर होणाऱ्या जनसामान्यांच्या शोषणाविरुद्ध सर्वाने संघर्ष केल्याचे विशद केले. नियतीने त्यांना देवाधर्माच्या नावावर प्रचंड शोषणाचे केंद्र असणाऱ्या श्रीमंत देवस्थानचे सर्वेसर्वा असणाऱ्या पिता अजर यांच्या पोटी जन्माला घातले. इब्राहिम अ यांचा संघर्ष घरातूनच सुरू झाला. त्यांचे उभे जीवन त्यागाचे, कुर्बानीचे प्रतीक आहे. या संघर्षात त्यांना पत्नी सारा, हजरा अ, पुतण्या लूत अ व मुले अनुक्रमे इस्माईल व इसहाक यांनी संपूर्ण सहकार्य केल्याचे स्पष्ट केले. इसहाक अ यांच्या वंशातच याकूब, इस्राईल अ, युसुफ अ, मुसा अ, मरियम अ व ईसा, येशू अ इत्यादी अनेक प्रेषित जन्माला आले आणि इस्माईल अ यांच्या वंशात दोन हजार पाचशे वर्षानंतर मक्का येथे शेवटचे पैगंबर मुहम्मद स यांचा जन्म झाला. इंजिनियर वाजिद अली खान यांनी आपल्या प्रमुख भाषणात बकरी ईदचा चार हजार वर्षापूर्वीचा इतिहास विशद प्रेषित इब्राहिम अ व इतर इमाम प्रेषितांचा वारसा शेवटचे प्रेषित पैगंबर मुहम्मद स यांनी विशुद्धपणे पुन्हा जोमाने चालवला व एक आदर्श नागरिक, आदर्श कुटुंब, आदर्श समाज, आदर्श राज्य निर्मितीची मुहूर्तमेढ रोवल्याचे त्यांनी समप्रमाण दाखले देऊन उपस्थितांचे मार्गदर्शन केले. मक्का मशीद हे प्रेषित इब्राहिम अ, इस्माईल अ यांनी चार हजार वर्षापूर्वी मक्का येथे बांधली, जे आजही एकेश्वरवादाचे, समतेचे, विश्वबंधुत्वाचे व शांतीचे केंद्र आहे हे स्पष्ट करून हज यात्रेसाठी त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी जगाच्या कानाकोपऱ्यातून मुस्लिम बांधव एकत्र येऊन समता व बंधुत्वाचे प्रत्यक्ष दर्शन घडवितात इत्यादी अनमोल माहिती दिली. या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट संभाजी बोरहुडे, मराठा सेवा संघाचे विठ्ठलराव गुंजाळ साहेब, माननीय अशोक सब्बन व इतर सर्वधर्मीय मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोबिन खान यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. याप्रसंगी प्रश्नोत्तरासाठी ही संधी दिल्याने अनेक शंका कुशंकाचे निरसन झाले.
शेवटी जमाअतचे स्थानिक अध्यक्ष सईद नईम यांनी सर्वांचे आभार मानले.
बिस्मिल्ला. जमाते इस्लामी हिंद अहिल्यानगरतर्फे आज जो ईद उल अझहा निमित्त बलिदान आणि वैश्विक व सद्भावना हा जो कार्यक्रम घेण्यात आला, तर मी या सर्वांचा खूप आभारी आहे की अल्लाने, ईश्वराने ही संधी त्यांना दिली आणि आपल्या समाजातील मुस्लिमेतर बरेच बांधव, प्रतिष्ठित बांधव इथं उपस्थित झाले. आणि ही जी पार्श्वभूमी आहे ईद उल अझहाची, की ज्यामध्ये चार हजार वर्षापूर्वीचा एक वैश्विक आदर्श जो कुटुंब होता, त्यांनी जो आदर्श मानवजातीसमोर ठेवला आणि त्यानंतर चौदाशे वर्षापूर्वी पैगंबर मुहम्मद मुस्तफा ससम यांनी तो वारसाच पुढे चालवला आणि साऱ्या मानवजातीला जोडून मग तो मार्गदर्शन पवित्र कुराणाचा आणि त्यांच्या स्वतःच्या पवित्र जीवनाचा दिला. आणि शेवटी त्या हज यात्रेमध्ये जो जाहीरनामा, मॅनिफेस्टो मानव अधिकाराचा साऱ्या मानवजातीसाठी पाहिजे, तर त्याचे चौदा पॉईंट साऱ्या मानवजातीसाठी दिले. आणि आज आमचे जे बांधव इथं बसले होते, आमच्या स सोबत त्यांनी प्रीतिभोजन केलं आणि शांत चित्त त्यांनी सर्व ऐकलं, चांगले आम्हाला सजेशन दिले आणि साऱ्या भारतीय समाजाला, अहिल्यानगरच्या समाजाला, साऱ्या मानवजातीसाठी सोबत येऊन कसं काम करायचं साऱ्यांसाठी, की साऱ्यांचा हा आयुष्य आणि मरणोत्तर जीवनाचं आयुष्य ते दोघे कसं सफल होतील याबद्दल गांभीर्याने सारं साऱ्यांनी विचार केला. याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. आणि ही चळवळ जमाते इस्लामीतर्फे फक्त अहिल्यानगरतर्फेच इथंच इथंपर्यंत नव्हे तर पूर्ण भारतात चांगल्यापर्यंत चालवली पाहिजे, यासाठी मी सर्वांना धन्यवाद देतो. खूप खूप धन्यवाद. जजाकल्ला.
बकरीदचा आगळा वेगळा कार्यक्रम जो इथे आयोजित केला, त्याचा एकमात्र उद्देश हा होता की बकरीदची वास्तविक माहिती, तिचा इतिहास जनसामान्यांपर्यंत जावा. खरं तर ही ही ईद म्हणजे इब्राहिम अलैहिस्सलाम हे महान पैगंबर, त्यांच्या सौभाग्यवती हाजेरा आणि सारा आणि त्यांचे सुपुत्र इस्माईल यांनी केलेला तत्कालीन अंधश्रद्धांविरुद्धचा, तत्कालीन जनसामान्यांच्या शोषणाविरुद्धचा, मग ते देवाधर्माच्या नावावर असो की राज्यकर्त्यांकरवी असो, केलेल्या एका महान संघर्षाचं उदाहरण आहे ते.
तो शोषणाविरुद्ध, अन्यायाविरुद्धचा संघर्ष आहे आणि ही कुर्बानी या संघर्षाकरता, या उद्दिष्टाकरता त्यांनी दिलेली आहे. कुर्बानी म्हणजे निव्वळ जनावरांची हत्या नाही आहे. कुराणात तर आहे की अल्लाह को न तुम्हारी इन कुर्बानियों के जानवरों का खून पहुंचता है न गोश्त, वो वो तो तुम्हारी नियतों को देखता है. तर हे जे आत षड्रिपू बसलेले आहेत माणसांच्या, यांची कुर्बानी अपेक्षित आहे, जसं आज सरांनी सांगितलं. आणि समाजाचं शोषण करणारे जे बकरे आहेत आज, त्यांची कुर्बानी ती अपेक्षित आहे. राजकारणामध्ये जे आपल्याला जनावरं दिसत आहेत की समाजाचं शोषण करतायत, घोर शोषण करतायत, आपण सर्व पाहत आहोत. याच्या विरुद्ध संघर्ष करण्याचं नाव कुर्बानी आहे आणि अशी कुर्बानी करण्याकरता साऱ्या भारतीयांनी सज्ज झालं पाहिजे. हा संदेश आपल्याला या बकरीद, या ईद उल अझातून मिळतो. धन्यवाद.
इतकी द्वेष भावना आपल्या मनामध्ये तयार झालेली आहे, होत आहे. ते भविष्याच्या दृष्टीने, त्या मानव जातीच्या दृष्टीने हे योग्य नाही. आणि म्हणून ह्या समाजामध्ये जाती धर्मामध्ये एकमेकाबद्दल जो काही चुकीचा समज आहे तो तो समज, चुकीचा समज दूर करण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आणि म्हणून अजान काय प्रकार आहे, म्हणून आम्ही डॉक्टर साहेबांना एकदा प्रश्न विचारला होता की बुवा त्या अजानवरून या भारत देशामध्ये वाद चालू आहे सारखा, आणि आता दुसरा वाद ह्या धार्मिक सणावरून चालू आहे, तेव्हा हा ईदचा काय प्रकार आहे म्हणून ते जाणून घेण्यासाठी पारनेरला डॉक्टर साहेबांनी प्रवचन दिलं. आणि मग त्या प्रवचनामध्ये हा जो शब्द होता बलिदान, की बकरी ईद आणि म्हणजे त्या बकरीचं बलिदान का दिलं तर त्याची पार्श्वभूमी माहित नव्हती. आणि म्हणून चार हजार वर्ष आपण मागे गेल्यानंतर आमच्या मनामध्ये जी काही शंका होती ती शंका दूर झाली की बलिदान कशासाठी आणि कोणाचं बलिदान. मग बलिदान कोणी कोणी केलं तर प्रत्येक धर्मामध्ये समाजाच्या हितासाठी ज्या महापुरुषांनी जीवन व्यतीत केलं ते ते बलिदानच आहे ना. त्याला काय शब्द होता आपला, कुर्बानीच आहे ना. मग त्या कुर्बानीबद्दल आमच्या मनामध्ये नेहमी संशय आहे हिंदू धर्माच्या लोकांच्या मध्ये. तर ही कुर्बानी सर्व संतांनी दिलेली समाजाच्या हितासाठी. तर हे डॉक्टर साहेबांनी परवा पारनेरला अतिशय तौलनिक अभ्यास करून ते प्रवचन दिलं होतं आणि आजही त्याच दृष्टीने हा प्रयोग होता. या नगर शहरामध्ये हा विचार समाजामध्ये जावा आणि तो बकरीच्या संदर्भामध्ये जे काही गैरसमज असतील तर तो इतिहास आपल्या समोर यावा अशा उद्देशाने मला वाटतं आजचा उद्देश बऱ्याच अंशी सफल झालेला आहे. आणि त्या माध्यमातून आपण काही कार्यकर्त्यांनी प्रश्नही विचारलेले आहेत की जेणेकरून आपल्या मनामध्ये शंका राहू नये. पण अशाच पद्धतीने भविष्यामध्ये जर हे कार्यक्रम राहिले आणि जास्त करून सात धर्माचे जरी लोक असले तर हिंदू आणि मुस्लिम हे दोनच टोकाचे विषय, हाच एक टोकाचा विषय या देशामध्ये सध्या तरी गाजतोय आणि त्याची तीव्रता जर कमी करायची असेल आणि या भारतीय लोकशाहीचं आयुष्य वाढवायचं असेल, सर्व समाज एक भाऊ भाऊ म्हणून या देशामध्ये जर आपल्याला भविष्यात जगायचं असेल तर असे उपक्रम मुन्ना साहेब आपल्याला सातत्याने घेत राहावे लागतील. आणि तो उपक्रम जमात इस्लाम आणि आपण सर्व पुरोगामी संघटना आणि चळवळीच्या कार्यकर्त्यांनी कराव्यात असं मला वाटतं. आज या ठिकाणी तो उद्देश बऱ्याच अंशी साध्य झाल्यामुळं मी पुन्हा एकदा आयोजक आयोजक जे आहेत त्यांना धन्यवाद देतो. जय भीम.
या अहिल्या नगरी ह्या अतिशय ऐतिहासिक शहरी जमाते इस्लामी तसंच सर्व धर्मीय एकत्र येऊन वेगवेगळ्या संघटना, त्यामध्ये आमचा मराठा सेवा संघ पण आहे, इतरही सर्व समाजाचे सर्व लोक एकत्र येऊन बकरी ईद याबाबतचे असणारे समज गैरसमज याच्यावरती मोठ्या प्रमाणात वैचारिक वावपोक आपले डॉक्टर साहेबांनी केला, डॉक्टर सय्यद साहेबांनी केला. जे काही लोकांच्या शंका शंका होत्या त्यामध्ये खरा इतिहास काय आहे ते समजवण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या जिल्ह्यामध्ये आपण सावित्री फातिमा सद्भावना मंच नावाने जी एक चळवळ चालवलेली आहे, ही देशभर चळवळ चालवलेली आहे. हा सातत्याने अशा प्रकारचे उपक्रम आपण हाती घेत असतो की सर्व समाज एकत्र कसा राहील, कमीत कमी आपल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आणि त्याचं मोठं स्वरूप आपल्या राज्यामध्ये आणि देशभरही आपण सगळी ही संघटना सर्व समविचारी माणसं एकत्र येऊन इथं काम करत असतो. बहुतेक शुक्रवारी आपल्या बैठका पण होत असतात वेगवेगळ्या शहरात वगैरे. हे सगळं समविचारी वैचारिक लोकं एकत्र येऊन हा आज एक छोटासा प्रयत्न इथं या ईदच्या निमित्ताने केला. आणि हा निरंतर चालणारी ही प्रक्रिया आहे की अंधश्रद्धा प्रत्येक समाजात किंवा जे काही राजकारणात आहे त्याच्याविरुद्ध हल्ला करणं, त्याच्या बाबतीत वेगवेगळ्या कुर्बान्या का महापुरुषांच्या पण कुर्बान्या देण्याची वेळ इथे फार छत्रपतीपासून किंवा संभाजी महाराजांना द्यावं लागले, तुकाराम महाराजांना छळ टाकावा लागला. ज्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला त्या समाजाने जेव्हा विरोध केला तेव्हा त्यांनी जे केला, तर त्या प्रकारे हा वैचारिक लढ्यामधून एक समाज प्रबोधनाचा एक कार्यक्रम उपकृत सगळ्यांनी आपण केलेला आहे. त्याबद्दल सर्वांचं आभार.
आज अहिल्यानगर येथे कासिम खानी मस्जिदमध्ये बकरी ईद अर्थात ईद उल अझहा याचा सुंदर असा सद्भावनेचा कार्यक्रम जमाते इस्लामी हिंद अहमदनगर आणि अहमदनगर सद्भावना मंचच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता.
ऐका, सगळे ऐका.
आणि या कार्यक्रमामध्ये सर्व धर्मीय बांधव सहभागी झाले होते. आणि एकंदरीतच जे काय इस्लामबाबत समज गैरसमज पसरवले जातात आणि मूळ इस्लामिक विचारधारा जी लोककल्याणाची आणि माणुसकीची आहे, तर तिचा उलगडा या ठिकाणी अनेक मान्यवरांनी, आमचे मार्गदर्शक स्कॉलर, इस्लामचे स्कॉलर डॉक्टर रफिक सय्यद साहब आणि अबिद वाजिद खान साहब यांनी खूप सुंदररित्या ते विश्लेषण केलं. आणि याच्या माध्यमातून इथं जे उपस्थित आहेत त्यांच्या मनामध्ये जे इस्लामबाबत किंवा त्यांच्या उद्देशांबाबत जे काही गैरसमज निर्माण केले जातात जाणीवपूर्वक, ते दूर झाले, जेणेकरून ही लोक समाजामध्ये जाऊन त्याबाबत जागृती निर्माण करतील. खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजात एकोपा, बंधुभाव आणि लोककल्याणाची भावना निर्माण करण्यासाठी हा कार्यक्रम निश्चितपणे यशस्वी झालेला आहे. मी अहमदनगर जिल्हा सद्भावना मंचच्या वतीनं सद्भावना मंचचं आणि जमाते इस्लाम हिंद अहमदनगर आणि मूलनिवासी युनिटी ऑफ मूलनिवासी तथा बामसेफच्या वतीनं या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. असे कार्यक्रम घडले पाहिजेत आणि संयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो.